बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी Mumbai मधून. Mumbai मधील रिक्षा चालकांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या रिक्षा चालकांवर कारवाई केली जाणार आहे. 2099 रिक्षा चालकांवर कारवाई. 2099 रिक्षांपैकी 426 रिक्षा जप्त करण्यात आलेल्या आहे. 29 नोव्हेंबर पासून ही विशेष मोहीम राबवण्यात आली होती. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांची तक्रार करण्याचं Mumbai पोलिसांनी आवाहन केलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. शुभम, आपण पाहतोय रिक्षा चालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
जान्हवी, आपण बघू शकतोय की Mumbai पोलीस आयुक्तालय यांच्या अंतर्गत जी आहे मोठी कारवाईला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. 29 तारखेपासनं रिक्षा चालकांच्या विरोधात जी आहे ही कारवाई करण्यात आली आहे आणि कुठेतरी समोरच्याला ठेच मागचा शाणा अशा पद्धतीत रिक्षा चालकांवर कारवाई. तर टॅक्सीवाल्यांनी तरी आता शहाणपण घ्यावं. 13,000 टॅक्स्या ज्या आहेत त्या Mumbai मध्ये सध्या फिरताना आपल्याला दिसून येत आहेत. सध्या रिक्षा चालकांवर जी आहे मोठ्या प्रमाणात कारवाई जी आहे ती झालेली आहे. 2099 रिक्षांवर कारवाई करण्यात आली आहे, ज्यातील 426 रिक्षा ज्या आहेत जप्त देखील करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे Mumbai पोलिसांच्या अंतर्गत एक मोठी कारवाई जी आहे ती करण्यात येत आहे. मागील 3 ते 4 दिवसांपासून परिवहन विभागामध्ये मोठ्या घडामोडी घडताना आपल्याला दिसून येत आहेत आणि त्याच अनुषंगाने ही देखील बातमी सर्वात मोठी आहे, महत्त्वाची आहे. 2099 रिक्षा चालकांवर जी आहे कारवाई करण्यात आलेली आहे असं Mumbai पोलीस आयुक्तालयाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आज देखील अनेक कारवाया झालेल्या आहेत. आजचा आकडा जो आहे पुढच्या 2 ते 3 दिवसात स्पष्ट होईल आपल्यासमोर. Mumbai पोलीस आयुक्तालय यांच्याकडनं जी आहे एक प्रसिद्धी पत्रक जारी करण्यात आलं होतं, याच्यातनं ही बातमी समोर आलेली आहे. आणि आता कुठेतरी रिक्षा चालकांनंतर Mumbai तील काळी पिवळी टॅक्सी असलेले यांचा देखील धाकधुकी जी आहे यांच्यातली वाढलेली आहे. कारवाईची तलवार जी आहे ती आता परिवहन विभागातील सर्व ज्या गाड्या आहेत, बेस्ट बसेस असो किंवा मग सगळ्या प्रकार.
अगदीच शुभम, अगदीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.